मला लोणीकर साहेबांना हे सांगायचं आहे, तुमच्या तोंडात, तुमच्या आईच्या तोंडात, तुमच्या बायकोच्या तोंडात आणि तुमच्या बहिणीच्या तोंडात जो भाकरीचा घास जातोय ना, तो घास इथल्या शेतकऱ्याच्या शेतातल्या अन्नधान्यातून जातो. तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात, हे वक्तव्य तुम्हाला शोभतच नाही. शेतकऱ्यांना तुम्ही हे सहा हजार रुपये कुठून दिले हे माहीत आहे का? आमच्याच शेतकऱ्यांच्या जीएसटीतून दिले. आमचा बाप राबराब राबतो, रक्ताचं पाणी करतो, तेव्हा तुमच्या अंगावर लाखोंचा सूट येतो, तुमच्या दारात लाखोंच्या गाड्या येतात, तुमची मुलं बाहेरच्या देशात शिकतात. हे फक्त आमच्या बापामुळं. तो आजपर्यंत स्वाभिमानानं जगतोय आणि पुढे पण स्वाभिमानानं जगल. चटणी भाकर खातोय पण संध्याकाळी सुखानं झोपतोय. तुम्ही पाची पक्वानं खाऊनही तुम्हाला झोप येते का ते बघा, मग आमच्या बापावर जा. आपण कोणाला निवडून देतोय म्हणून मतदान टाकताना काळजीपूर्वक टाका, विचार करून टाका, चांगल्या लोकांना टाका, सुशिक्षित लोकांना टाका, पाचवी नापास लोकांना टाकू नका. आणि तुम्ही एक शेतकरी पुत्र असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून भविष्यात हा व्हिडिओ बघून कोणताही नेता शेतकऱ्याची आईमाई काढणार नाही. तसेच आपला vedh dot com हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.